पुण्यात काँग्रेसची गळती सुरूच, संग्राम थोपटे पाठोपाठ आणखी एका बड्या नेत्याने दिला राजीनामा. पुणे. काँग्रेसला लागलेली गळती काही कमी होण्याचे नाव घेताना दिसत नाही. पुणे जिल्ह्यात माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी काही दिवसापूर्वी शिवसेनेत प्रवेश केला. त्यानंतर भोरचे माजी आमदार व काँग्रेसचे नेते संग्राम थोपटे यांनी काँग्रेसला रामराम ठोकला आहे. ते आता भाजपच्या वाटेवर आहेत. त्यानंतर आता महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस सरचिटणीस रोहन सूर्यवंशी पाटील यांनी आज पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा व सरचिटणीस पदाचा राजीनामा पक्षाकडे सोपवला आहे. रोहन सूर्यवंशी पाटील यांनी राजीनामा पत्रात काय म्हटले? काँग्रेस पक्षात प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेल्या राजीनामा पत्रात रोहन सूर्यवंशी पाटील यांनी म्हटले आहे की सरचिटणीस पदावर काम करत असताना काँग्रेस पक्षाच्या विचारधारेला प्रणाम मानून आजपर्यंत मी काम केले. कुठल्याही गटातटाच्या भानगडीत न पडता माझ्या खांद्यावर पक्षाची जी जबाबदारी आहे ती लक्षात ठेवून सर्वसामान्य नागरिकांना न्याय देण्यासाठी, त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी आणि पक्षाचे नाव चांगल्या पद्धतीने कायम अधोरेखित होईल अशा आशेनेच मी आजवर काम करत आलो आहे. पक्षकार्यात मी नेहमीच सक्रियपणे काम केले आहे. जनप्रश्नासाठी अनेक आंदोलने केली. युवक काँग्रेसच्या अनेक आंदोलनात सक्रिय सहभागी राहिलो. दोन हजार एकवीस सालच्या महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसच्या निवडणुकीत सरचिटणीस पदावर निवडून आल्यानंतर संघटनेसाठी काम करत असताना या पदाला कायमचा न्याय देण्याची आणि पक्षाची गरिमा कायम राखण्यासाठी, किंबहुना ती वृद्धिंगत करण्यासाठी मी सदैव कटिबद्ध राहिलो आहे, असे ते म्हणाले. काँग्रेस हा एक विचार आहे. हा विचार आणि हा पक्ष आजही तळागाळातील आणि गावकुसातील सर्वसामान्यापासून ते मध्यमवर्गीय ते श्रीमंत अशा सर्व स्तरातील लोकांना आपलासा वाटतो. मात्र पक्ष संघटनेतील अनेक बाबी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पटत नाहीत. सध्या पक्ष अडचणीच्या काळात जातोय, तरीही माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पक्ष सोडण्याचा निर्णय का घ्यावा लागतोय याचा विचार पक्ष नेतृत्वाने करावा अशी माझी अपेक्षा आहे, असेही त्यांनी सांगितले. कोण आहे रोहन सूर्यवंशी पाटील? काँग्रेसचे आक्रमक युवा नेते म्हणून रोहन सूर्यवंशी पाटील यांची ओळख आहे. पुणे शहरात काँग्रेसच्या विविध आंदोलनात ते सक्रिय सहभागी असतात. खासदार राहुल गांधी यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबद्दल विधान केले होते. त्याला समर्थन देत रोहन पाटील यांनी सारसबाग येथील सावरकर पुतळ्याजवळ माफीवीर असा बॅनर लावला होता. त्यानंतर त्यांना अटक झाली होती. त्यावेळी ते चांगलेच चर्चेत आले होते.